मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये तुमचं स्वागत.
फ्रेश करणाऱ्या.
इलू इलू nineteen ninety eight Phalke films and entertainments प्रोडक्शनची निर्मिती असलेला आणि अजिंक्य फाळके यांचं दिग्दर्शन असलेला हा सिनेमा एकतीस जानेवारीला चित्रपटगृहात दाखल होतोय आणि आज तो क्षण इथे येऊन ठेपलेला आहे, म्हणजेच या सिनेमाचा टीजर लॉन्च सोहळा.
नमस्कार, मी रेशम. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये मी तुमचं स्वागत करते. नवीन वर्षाला एक चित्रपट येत आहे इलू इलू आणि त्याच निमित्ताने इथे टीझर लॉन्च आहे. टीझर आणि पोस्टर लॉन्च झाला. त्याच निमित्ताने आपल्याबरोबर अ, मुख्य भूमिकेत असणारी एनी आपल्यासोबत आहे आणि आपण तिच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. हॅलो, कैसे हो आप?
बढ़िया है हम, आप कैसे हो?
मैं भी अच्छी हूँ. आप बहुत अच्छे दिख रहे हो ऐसे.
बहुत धन्यवाद, आप भी.
Thank you. अ, मुझे बताइए आपकी मतलब क्या आपकी अ, एक अ, ये क्या है, भूमिका क्या है इसमें?
जी अ, मेरा रोल है अ, मिस पिंटो का और अ, मतलब एक टीचर है एंड अ, अभी फ़िलहाल हमने टीजर दिखाया, बाद में ट्रेलर में आपको थोड़ा और मालूम पड़ेगा, लेकिन ज़्यादा शेयर नहीं करना चाहती हूँ अ, क्योंकि मतलब फिर मतलब पूरा जो सरप्राइज़ है वो फेल होगा ना.
बराबर. बराबर.
<laughs> बट uh, हाँ, मतलब एक रोम कॉम फिल्म है एंड मतलब पूरा फैमिली देख सकते हैं, दोस्तों के साथ जाके देख सकते हैं. मतलब बहुत ऐसा light hearted fun entertaining film है, अ, बहुत प्यारा है और मुझे भी बहुत अच्छा लगा कि अ, ये मौका मिला और मैंने हाँ भी बोला अ, कि मतलब मैंने ये चैलेंज को लिया है कि मैंने बोला स्क्रिप्ट तो अच्छा लगा मुझे, रोल भी बहुत अच्छा लगा मुझे, बस मराठी सीखना पड़ेगा, मतलब अपने जितने सारे डायलॉग्स हैं वो अच्छे से सीखना पड़ेगा मुझे. और अ, जी मैंने किया और मैंने खुद भी डब किया है, तो वो मेरे लिए एक बहुत मतलब प्राउड मोमेंट है. अ, जो भी मतलब फिल्म का किस्मत रहेगा वो मतलब हमारे हाथ में नहीं है, लेकिन मेरे लिए ऑलरेडी एक मतलब एक सक्सेसफुल अचीवमेंट है क्योंकि मैंने ये अ, कर पाया और मुझे तो सब बहुत अच्छा लगा अ, फिल्म देखा और मतलब बहुत अच्छा लगा मुझे. एंड या सो मतलब मैं बस ये उम्मीद करती हूँ कि जितने सारे मेरे फैंस हैं, मेरी ऑडियंस है, कि वो जाके देखेंगे और मेरा मराठी डेब्यू एंजॉय करेंगे. <laughs>
आप अ, साड़ी के लुक में दिख रहे हैं, तो आपको कैसे लग रहा है साड़ी पहन के? मतलब इससे पहले भी आपने कुछ ऐसी अ,
हाँ जी, मेरे पास तो बहुत सारे साड़ीज़ हैं, मैं खुद भी अ, पहन लेती हूँ.
ड्रेप करके। मुझे साड़ीज़ बहुत पसंद है। मतलब मेरे हिसाब से sari is the most beautiful attire any woman can wear. मतलब मतलब हर औरत साड़ी में बहुत सुंदर दिखती है। बहुत पसंद है मुझे साड़ी। सो मैं बहुत खुश थी जब जब मतलब अजिंक्य ने कहा कि मतलब आपका कैरेक्टर ऐसा है और मतलब साड़ीज पहनेंगे, मतलब रोज़ ये सब, मतलब हर सीन में वगैरह ये सब, तो मुझे बहुत अच्छा लगा।
आप भी बहुत अच्छी दिख रही हो.
मैंने बोला यस फाइनली एक ऐसा रोल मिला मतलब जो ऐसी मतलब साड़ीज पहनूंगी।
अ, मराठी ऑडियन्स ऑडियन्स को क्या बोलना चाहोगे आप?
मराठी ऑडियन्स को ये बोलना है कि नमस्कार, मी एली अवराम और अ, माझी अ, पहिली मराठी फिल्म इलू इलू अ, आ रही है थर्टी फर्स्ट जानेवारी को और अ, आणि मी अ, आशा करते की ही फिल्म अ, तुम्ही थिएटरमध्ये
जाऊन
जाऊन नक्की बघा जी.
बघा.
<laughs>
अ, पहिलं तर कसा आहे तुझा मूड?
खूपच मस्त मूड आहे माझा. <chuckles>
अ, काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल?
अ, माझी भूमिका अ, याच्याबद्दल मी जास्त सांगणार नाही, पण आता तुम्ही टीझर पाहिलेला आहे. ज्या पद्धतीने लोकांनी मला आधी पाहिलेलं आहे ज्या भूमिकेमध्ये, त्यापेक्षा खूप वेगळी भूमिका आहे ही.
आणि तू मगाशी म्हटल्याप्रमाणे की अ, तू नेहमी विलनचे कॅरेक्टर करत आली आहेस, आता पहिल्यांदा तुला अशी भूमिका मिळाली आहे. अजून अशा कोणत्या अ, भूमिका आहेत ज्या तुला करायला आवडतील?
अ, असं मी ठरवलं नाही आहे ॲक्च्युली. मला जसजसे चांगले अ, स्टोरीज येतात ते ऐकून अ, मी करते. मला प्रत्येक भूमिका करायला आवडेल, ज्याच्यामध्ये त्या कॅरेक्टरला एक इम्पॉर्टन्स असतो तसे.
अ, आता हा प्रेमावर पूर्ण मूवी आहे एक ना
नाईन्टीन नाईन्टी एट.
तर अ, तेव्हाचं प्रेम आणि आत्ताच्या प्रेममध्ये याच्यामध्ये काही फरक काय वाटतो तुला?
खूप फरक आहे ॲक्च्युली. आधीचं प्रेम स्लो असायचं, त्याला एक्सप्रेस करायलाच खूप वेळ लागायचा. आत्ता आपल्याकडे मोबाईल आहे, सगळ्या गोष्टी आहे, आपण एक मिनटामध्ये एक्सप्रेस करून जातो. त्यामुळे त्या भावना थोड्याशा दिसत नाहीत.
तुझा काही अनुभव प्रेमाबद्दल? म्हणजे पर्सनल क्वेश्चन आहे पण तरी.
कुठल्या वर्षातलं विचारताय? नाईन्टीन नाईन्टी एटचं की आत्ताचा? <chuckles>
कधी म्हणजे क- कधीच सांगू शकते?
अ, नाईन्टीन नाईन्टी एटमध्ये तर एवढं मला काही कळायचं नाही ॲक्च्युली, कारण मुलींची स्कूल होती. फर्स्ट क्रश म्हटलं तर अ, सिनेमामधले जे ॲक्टर्स असायचे ते, आणि आमचे अ, स्कूलमध्ये कम्प्युटर टीचर होते माझे फर्स्ट क्रश.
अच्छा.
येस.
आणि श्रीकांत अ, यादव सरांबद्दल बरोबर तुम्ही अ, अ, हे करत आहात, प्ले करत आहात, तर कसा होता अनुभव त्यांच्याबरोबर रोमॅन्टिक सीन्स करताना, गाणी शूट करताना?
खूपच मस्त अनुभव होता. आम्ही खूप हसायचो, आम्ही खूप एन्जॉय केलं शूट करताना ॲक्च्युली. येस.
तुझे यापुढील म्हणजे पुढील मूवी कोणते आहेत, काय सांगशील?
अ, येत आहेत अजून वेबसिरीज येत आहेत, मूवीज येत आहेत, लाईनअप आहेत काही गोष्टी, पण सर्वात आधी अ, इलू इलूच रिलीज होणार आहे.
प्रेक्षकांना काय सांगशील?
एकतीस जानेवारीला सगळ्यांनी थिएटरमध्ये येऊन हा मूवी पहा.
आपल्याबरोबर चित्रपटाचे डायरेक्टर आणि लेखक आहेत. आपण त्यांच्याबरोबर या चित्रपटानिमित्ताने गप्पा मारणार आहोत. अ, तर कसा आहे तुमचा मूड पहिल्यांदा हे सांगा.
अ, छान आहे, म्हणजे नर्वस होतो, पण आता छान वाटतं की सगळ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत की टीजर खूप आवडतोय आणि गाणी छान आहेत आणि एक अ, वेगळे कलर्स आणि कलरफुल लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे. त्यामुळं आता एक थोडं रिलॅक्स झालं की छान वाटतंय.
तुमचा पहिलाच चित्रपट आहे हा दिग्दर्शनाचा, तर अ, तुमचा अनुभव काय आहे म्हणजे चित्रपट शूट करतानाचा?
हां. अ, पहिला चित्रपट असल्यामुळे एक दडपण होतंच की यार कसं करायचं आणि हे असंच असतं का, हे असंच करायचं असतं का, मग प्रत्येकाला एक विचारणं व्हायचं आणि अनेक टेक्निशियन त्यांचे आपले अ, आपण हेल्प घेतो की सर हे असं करतो, हे योग्य आहे ना, हे लोकांना आवडेल का, आणि मग स्टोरीपासून ते रिलीजपर्यंत ही पूर्ण प्रोसेस मी शिकत शिकत सिनेमा करत गेलो आणि इथपर्यंत आलो आहे.
आता चित्रपट अ, बनवायचा म्हणजे स्टोरी तर हवीच. आपल्याबरोबर लेखक आहेत चित्रपटाचे. सर, काय सांगाल, कशी तुम्हाला सुचली स्टोरी?
स्टोरी सुचली नाही म्हणजे अनुभवातलाच एक किस्सा होता. म्हणजे अं, मी त्या एरातला आहे, त्यामुळं माझं एज पाहता किंवा मी अं, इतके वर्ष मी इंडस्ट्रीत काम करतोय, सो माझ्या लहानपणातली गोष्ट ही नाईन्टी एटची नाही, माझी त्याच्या आधीची थोडी गोष्ट आहे.
अच्छा. हो हो.
परंतु त्या त्यावेळी जे काही अनुभवायला आलं होतं आणि त्यावेळेसची जी काय अं, आमच्या एरामधली जी मुलांची मानसिकता होती ती I think सगळीकडे आत्ता आता बदलली. म्हणजे आता जे काय जेनझी आल्या, जेनझी आल्यापासून जरा जनरेशन खूपच बदलली, ते जाणवते पण आहे आम्हाला.
हो, जेनझी जनरेशन. हो
म्हणजे प्रेम व्यक्त करणं हे इतकं सोपं नव्हतं त्यावेळी. म्हणजे अं, एक पिढी निघून जायची मुलगी बघण्यातच.
हो.
हां, म्हणजे त्यांची लग्न व्हायची, मग ती तीच येऊन मामा म्हणायची, तिथपर्यंत ती आवडायची आवडायची चालायचं. इतकं प्रेम एकतर्फी असायचं किंवा इतकं पाहणं पाहणं आणि आवडणं आवडणं असायचं. सो ते अव्यक्त झालेले जे जितके सक्- अं, प्रेम कहाणी तुम्ही बघताना ते खूप चिरकाल राहिलं. तर सक्सेसफुल जरी नाही झालं ना, तर पण तोच फर्स्ट क्रश राहिला आणि तोच शेवट पण राहिला त्यांच्या मनामध्ये. सो ती फार इम्पॉर्टंट भावना होती.
बरोबर.
म्हणजे ती सध्या काय करते हा सिनेमा जेव्हा मी पाहिला होता तेव्हा मला तर पहिल्यांदा वाटलं होतं की अरे हा सब्जेक्टवरती मला भाष्य करायचं होतं, पण वेगळा पॅटर्न आहे यांचा, माझा वेगळा पॅटर्न करायचा होता.
हं. करताना.
दुसरं असं होतं की ते फक्त लहान मुलाची अं, प्रेम कहाणी याच्यावरती बरेच सिनेमे ऑलरेडी आलेले होते.
हो हो.
मला असं वाटतं की एकाच फिल्ममध्ये आपण वेगवेगळ्या एज ग्रुपचं जर प्रेम दाखवू शकलो आणि सगळ्यांचे अव्यक्त प्रेम आहेत, म्हणजे त्यांचं कोणाचं सक्सेस प्रेम किंवा सक्सेस व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे प्रेक्षक ठरवतील. माझा सिनेमा बघतील, आम्ही ज्या पद्धतीने प्रेझेंट केला आहे ते प्रेक्षक ठरवतील.
हो, बरोबर.
पण मला वाटतं की हुरहुर जी असते ना, जी तुम्हाला रुक रुक, त्यांनी मगाशी फार चांगलं हे केलं की दोन मिस कॉल दिले की बाहेर ये, तीन मिस कॉल दिले की I love you, आणि हे खरंच व्हायचं.
हो हो हो.
म- मला कसं लक्षात नाही आलं ते लिहित असताना.
हो.
मला माझं अरेंज मॅरेज आहे, लिखाण आणि डायरेक्शनमध्ये लव करायला वेळ नाही मिळाला आम्हाला, पण पण तेच आहे पुन्हा, जे बोलू शकलो नाही ते बोलतोय, जे आम्ही जे मुलं व्यक्त होऊ शकत नाही त्यांच्यासाठी हा सिनेमा आहे की जे फक्त लांबूनच माझी गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड म्हणतात.
तुमचं लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? अच्छा. ओके. बरोबर. व्यक्त नाही हो.
म्हणजे आम्ही प- परवा मी एका गॅदरिंगच्या चीफ गेस्ट होतो, तर काही मुली स्टेजवर नाचत होत्या, तर मी जवळ होतो मुलांच्या बसलेलो, तर खालनं मुलांना चालू तुझी वहिनी नाचते.
हम्म. हम्म, हम्म. हो, हो, हो.
सो मला इतकं हसायला आलं होतं की तुझी वहिनी नाचते म्हणजे हे पण अव्यक्त प्रेम आहे की तो बघतोय पण बोलू शकत नाही, पण हिथं बघून ती मजा घेतो, तिच्या गुदगुल्या आहेत, त्या फिलिंग्स फार इम्पॉर्टंट वाटतात मला, की जे उथळ प्रेम आहे की पटकन अं, व्यक्त होतात, पटकन त्यांचे ब्रेकअप्स होतात, पटकन ते अं, कुठल्या तरी स्तराला पोहोचतात, निर्णयाला पोहोचतात.
हम्म. हो. बरोबर.
मला असं होतं की झिरपत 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 जाऊन जे घट्ट प्रेम होतं ना, ते खूप कमाल प्रेम होतं मग. आणि ते I think आमच्या पिढीने ते अनुभवलेलं आहे. आणि ती मजा, ती नशा वेगळी होती. म्हणजे ती कट्ट्यावर बसून मित्रांना जाऊन त्यांचे कपडे घालायचे, त्यांच्या सायकलवर जायचं, पैसे गोळा करून शर्ट विकत आणायचे, हे सगळ्या ग- ग- मजा आणि हे सगळ्या इलुइलूमध्ये टाकलेलं आहे.
हो, हो.
तर तो म्हणून तो प्रेमाचा छोटा इलुइलू आहे, पण तो दाखवतो खूप भाष्य वेगवेगळ्या अँगलवर.
काय संदेश मिळेल जेनजी जे जनरेशन आहे त्यांना, काय संदेश मिळेल या चित्रपट?
हेच आहे की तुम्ही प्रेम प्रामाणिकपणे करा. आणि आम्ही जे प्रेम दाखवतो या सिनेमामध्ये, समाव मला असं वाटतं की त्याला फॉलो करा किंवा न करा असं नाही म्हणणं माझं, पण समजून घ्या म्हणायचं काय आम्हाला. मी आत्ता एक्सप्लेन हे नाही करू शकत, अं, त्याचं मागचं मी सांगू नाही शकत, पण स्पॉयलर नाही देऊ शकत आत्ता मी त्याला, कारण फार महत्त्वाचं अं, स- संदेश सगळ्यात शेवटी दिलेला आहे, ज्या ज्या एलीच्या तोंडी आम्ही दिलेला आहे.
हम्म. सांगू नाही शकत. हो. हम्म. ओके.
सो तो आता नाही स्पॉईल करू शकत. परंतु अं, मला असं वाटतं की अं, किती निस्वार्थ प्रेम करू शकता तुम्ही, मिळवणं आणि गमावणं या दोन्ही पण अं, शक्यता आहेत, दोन्ही
बरोबर. ते तेच म्हणतात प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं.
सेम असतं. वा वा वा, व्हेरी व्हेरी करेक्ट. तसंच आहे. त्यामुळे ती एकाच घरातल्या तीन फॅमिली, तुम्ही इमॅजिन करा ना की एकाच घरात तिघ जण प्रेमात आहेत.
हो हो.
<laughs> ती काय गुदगुल्या म्हणजे ऐकूनच इतकं मला एक्सायटेड होतं, मला ते लिहिताना एक्साइट व्हायला होतं की एकाच घरात म- मला जर माहिती आहे माझे वडील पण प्रेमात आहेत, तिथं तर माझी आईच आहे तरी तो प्रेमात आहे, माझा दादा आहे तो प्रेमात आहे, मी पण प्रेमात आहे.
बरोबर. हम्म. प्रेमात आहे.
सो काय त्यांच्यात गप्पा होत असतील आणि ते कशा पद्धतीने कम्युनिकेट करत असतील आणि त्यांची त्यांची स्वतःची काय जर्नी असेल त्या प्रेमाला घेऊन.
प्रेमावर गंमत पण पाहायला मिळेल आपल्याला.
हा खूप गंमत आहे, म्हणजे गंमतच आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही इमोशन तर वेगळेच आहे, म्हणजे प्रेमाचा ला- गुलाबी कलर त्यात आहेच आहे, त्याबरोबर लाल कलरचे तुम्हाला इमोशन सापडतील, तुम्हाला गहरे रंग सापडतील, त्याच्या मी- त्याच्या मिसेसचं काहीतरी म्हणणं आहे, तर मुलांचं काहीतरी म्हणणं आहे, म्हणजे ह्या सगळ्यांवरती भाष्य केलेलं आहे पिक्चरमध्ये. त्यामुळं मला असं वाटतं की रंगतदार सिनेमा आहे. तुम्हाला प्रेक्षकांना आता काही नाही, मारधाडच्या जमान्यामध्ये आणि इतकं आता सॅच्युरेट आणि हे झालंय की लोक निर्जीव आणि हे व्हायला लागले असं मला वाटतं की पन्नास खून आणि बारा मर्डर झाल्याशिवाय पिक्चर बघितल्यासारखं वाटतच नाही लोकांना आता.
बरोबर. हो.
सो अशा अशा हा तर नवीन वर्षात मला असं वाटतं की एक हळूवार सिनेमा लोकांना गरजेचा आता, त्यांना भावनिक होणं गरजेचं आता, कारण असं उथळ होऊन नाही चालणार आपल्याला, इतक्या आपण माणूस घाणी नाही होऊ शकत आयुष्यात.
नवीन वर्षात प्रेम फुलेल नक्कीच. बरोबर.
ती माणुसकी टिकून राहायला पाहिजे, त्यासाठी प्रेम तुमचं ओलं राहणं पाहिजे. हा सिनेमा तो ओलावा देईल असं मला फार आतून वाटतंय. आम्ही ज्या इंटेन्सिटीने ऑनेस्टली हा सिनेमा लिहिला आहे आणि बनवला आहे फार मेहनतीने आणि फार ऑनेस्टली बनवला आहे सिनेमा. निर्मात्यांनी फार ऑनेस्टली याच्यावरती एफर्ट्स घेतले, टेक्निशियननी एफर्ट्स घेतलेले. सो मला असं वाटतं की प्रेक्षकांना पण ते तसंच भेटेल.
नक्कीच नक्कीच सर. सर, कास्टिंग बद्दल काय सांगाल? एनी आहे याच्यामध्ये, कसं तुम्हाला कास्टिंगचं जमलं?
ॲक्च्युली कास्टिंग बघत असताना म्हणजे एक पहिला सिनेमा होता, त्यामुळं एक थोडं दडपण होतं की आपण अ, कोणाला कास्ट करू आणि हे लोक आपलं ऐकतील का. आणि पण मला असं झालं की सगळ्यांनी म्हणजे कोणी अ, प्रत्येकजण एक कुटुंबाप्रमाणे एक काम केलं आणि पुढे काम करत गेले. अ, एलीचं कास्टिंगचं सांगायचं म्हटलं तर आम्हाला एक कॅथलिक टीचर हवी होती सि- सिनेमामध्ये, की जी कॅथलिक दिसेल आणि अ, जी गोव्यावरनं आलेली आहे अशी कोण असेल. आम्ही एक दोन तीन महिने सर्च करत असताना अचानक मला एक एलीचं इन्स्टा हँडल दिसलं, ज्याच्या ज्या- हां, प्रथमदर्शी एक इन्स्टा हँडल दिसलं, त्याच्यामध्ये एकदम सुंदर हिंदी ती बोलत होती.
म्हणजे प्रथमदर्शी तिचं
तर मी बोललो की यार ही मराठी बोलू शकेल का, आणि मी विचारलं की आपण हिला घेऊयात. आणि त्यानंतर मग आम्ही मेसेजेस, मॅनेजर्सचे कॉन्टॅक्ट्स आणि हे सगळं चालू केलं. आणि एली एक दहा दिवसात ओके बोलली की मी मराठी फिल्म करायला तयार आहे. पण आता ती तयार झाली, पण तिला आता जमेल का हा एक प्रश्न होता. तर आमचे केदार आठवले आहेत जे डबिंग आर्टिस्ट आहेत, मतलब ते अ, एक डबिंगचे वर्कशॉप घेतात, तर त्यांच्याकडे एक मराठीचे एलीचे सहा महिने वर्कशॉप झाले.
ओके.
फिल्मचे पूर्ण डायलॉग्स, एक आणि एक मराठी डायलॉग एलीने अतिशय सुंदर सिनेमामध्ये बोलले आणि अशा प्रकारे ते पुढं होत गेलं.
नक्कीच नवीन वर्षात जो चित्रपट येत आहे इलू इलू, हा प्रेमाचा चित्रपट आहे आणि हे नक्कीच नवीन वर्षात प्रेम फुलवे ही आशा आहे.